Dhule जिल्ह्यात झालेल्या बेमोसमी पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. अक्षरशः हातातोंडाशी आलेल्या घासाची मातीमोल झाल्याने शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट कोसळलंय. याला शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील शेतकरी देखील अपवाद नाही. यंदा शेतकऱ्यांनी आपल्या नशिबावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात कांदा, मका, भुईमुग आदी शेती पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती व या पिकांचं उत्पादन मे महिन्यात शेतकरी काढण्यासाठी सुरुवातही करणार होते. मात्र मे महिन्यातच बेमोसमी पावसाने हाहाकार केल्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी पाहिलेल्या स्वप्नांचा चिखल झाला, म्हणजेच शेतकऱ्यांवर एक प्रकारच्या आर्थिक संकटाचा डोंगरच कोसळला. याला शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील शेतकरी देखील अपवाद नाही. मालपूर गावातील व परिसरातील शेतकऱ्यांनी यंदा कांदा, मका, भुईमुग आदी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र झालेल्या बेमोसमी पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मालपूर गावातील शेतकऱ्यांनी संबंधित प्रशासनासह कृषी विभाग व महसूल विभागाकडे केली आहे. शेतकऱ्यांची ही मागणी लक्षात घेत मालपूर गावात कृषी अधिकारी प्रशांत बागुल, तलाठी एन एस माजळकर, महसूल सेवक महेंद्र गोसावी यांनी थेट बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून पंचनामा केला. यावेळी पत्रकार सुदाम भामरे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. सुदाम भामरे, मालपूर प्रतिनिधी.